महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली असून नागपुरात विवाहितेने प्रेमाचा नकार दिल्याने तिची हत्या करून मृतदेहावर बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. नागपूरच्या हुडकेश्वर भागात ही अमानवीय घटना घडली असून महिलेची मुलगी शाळेतून घरी आल्यावर हा प्रकार समोर आला आहे.
नागपुरात एका 33 वर्षीय महिलेवर आरोपीने बलात्कार केल्यानंतर तिचा खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. शवविच्छेदनानंतर अहवालात मृतदेहावर बलात्कार झाल्याचे उघडकीस आले. यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला असता पोलिसांनी एका 25 वर्षीय आरोपीला अटक केली आहे. आरोपी हा मृतक महिलेच्या कुटुंबाशी परिचित होता. दरम्यान याबाबत आरोपीने महिलेची हत्या केल्यानंतर अत्याचार केल्याचे पोलीस चौकशीत कबूल केले. आरोपींचा संतापजनक आणि घृणास्पद कृत्य पाहून पोलीसही चक्रावले आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवीची रिपोर्ट.
एक 6 तारखेला साधारणतः 6:15 वाजताच्या दरम्यानमध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता हुडकेश्वर खुर्द येथील. त्यांनी सांगितलं होतं की एक महिला तिच्या घरामध्ये मृत अवस्थेत दिसत आहे. मग तात्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमचे आणि पाहणी केली. त्यावेळेस त्या महिलेच्या कानामधून रक्त निघालेलं दिसत होतं. इतरत्र कुठल्याही खुणा किंवा काही हत्याराने काही वापर केलेला आहे तिचा मर्डर केला असं वाटत नव्हतं प्राथमिकदृष्ट्या. मग आम्ही तिथं तत्काळ आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती. दुसऱ्या दिवशी तिथं मेडिकल हॉस्पिटल येथे PM करण्यात आलेला आहे आणि PM करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचा ट्रँग्युलेशन गळा आवळून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला. त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंगपासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो. हा कोणीतरी केलेला आहे. 5-7 लोकांना आणलेलं होतं, इंट्रॉगेशन सुरू होते, सगळ्या गोष्टीच करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचं म्हणणं असं होतं <clears throat> का मी गळा आवळलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून फसार झालेला होता.
जी माहिती म्हणजे आरोपीने दिली की मृत्यू झाल्यानंतर ते विकृतीतून त्याने
हा, आरोपीने आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतर तीच दिलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतरच झालं असावं असं वाटते, कारण तिच्यावर ज्या काही खुणा वगैरे आहे किंवा फोर्सफुली आहे असं दिसत नाही ओरली तरी आपला तरी, परंतु PMचा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकते. परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का तिचा गळा आवळल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिक कृत्य केलं.
आरोपी परिचित होता का आणि त्यांचे आधीपासून त्यांचे संपर्क होता का त्यांच्यामध्ये?
आरोपी साधारणतः 1.5-2 वर्षापासून यापूर्वी एकत्र काम करत होते, पेंटिंगचे वगैरे रोजंदारीनं काम करत होते. तेव्हा तिची ओळख होती त्यांच्यासोबत आणि ओळख होती आणि त्या ओळखीचा त्यांनी फायदा घेऊन तिला कधीतरी अधूनमधून तो फोन वगैरे करायचा.
कशावरून हा हत्या करण्यात आलेली आहे का काही सांगितलं का?
आत्ता प्रायमरी स्टेजला तपास आहे, परंतु प्रायमरी स्टेजला आपल्याला जेवढी आता माहिती मिळालेली आहे तेवढ्यावरून माहितीवरून हे सिद्ध होत आहे का यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तिने नकार दिलेला होता आणि त्याच्यातूनच ही हत्या झाली असावी असा एक प्राथमिक आपल्याला अंदाज आहे आणि आरोपीने सुद्धा अशाच प्रकारची एक माहिती आपल्याला दिलेली आहे.
आरोपीने दारू पिली होती का? कशा पद्धतीने दारू सेवन की काय आलेलं आहे का? मेडिकल रिपोर्ट काय आहे?
मेडिकल रिपोर्टमध्ये अजून काही आलेलं नाही. PM रिपोर्टमध्ये फक्त आपल्याला प्रायमरी एक प्रोव्हिजनल रिपोर्ट मिळालेला आहे. त्या गोष्टी संदर्भात आपण विचारणा केलेली आहे. आरोपीनं आम्हाला मान्य केलं होतं का मी ते दारू पिलेली होती म्हणून, असं आरोपीनं मान्य
मयतही पाजली होती का त्यांनी?
हा असं म्हटलेलं होतं त्याने का आम्ही दोघांनी पण पिलेली आहे, पण ते कितपत आहे हे आपल्याला निश्चित नाही सांगता येणार.
असं काही साक्ष पंचनाम्यात काही
जेव्हा PM report येईल, PM report मध्ये मग त्या गोष्टी क्लिअर होईल सगळ्या.
म्हणजे पंचनामा ते दारूचं साहित्य सापडलं का त्यांनी?
एक खाली बाटली तिथं मिळालेली होती आम्हाला देशी दारूची.
कोर्टाने किती दिवसाचा PCR दिलेला आहे?
आरोपीला 12 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आम्हाला दिलेली आहे आणि त्या आरोपीकडे आमचं इंट्रोगेशन सुरू आहे.
सर, हिंदीमध्ये सांगा की.